तर इकडे आई साफ करतात जवळ. हे कोणाला गौरांशला. हे बघा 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 बघा, कामाला जायचं आहे तरी फोन काय सुटत नाही. हां भेटत. ब्लाऊज झाला एक रेडी माझा या कलरचा आणि आईंच्या साडीला पण एका फॉल बसवायची आणि माझ्यासुद्धा बसवायचे. तर बघू संध्याकाळी, आता लवकर लवकर.
त्याचा रेनकोट होता का, तो फेकला आणि मला थैली दिली. एवढा रिस्पेक्ट केला म्हणून मी त्याच्याकडे जातो.
थैली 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 थैली.
काय? हा, ही थैली. हं. हं.
थोडाफार अभ्यास पण घेतला. आता जास्तीत जास्त लक्ष द्यायला लागेल आणि मार खाऊन काय पोरं शिकत नाही आणि मार खाऊन काय म्हणजे सुधरत नाही. हे बघा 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 बघा, कामाला जायचं आहे तरी फोन काय सुटत नाही. हां, किती तो फोन वापरायचा. अरे बाबा. Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान अशी दिवसाला सुरुवात झालेली आहे. केस धुतलेले आहेत आज आणि तेल वगैरे नव्हता लावला रात्री मी, पण असं वाटत होतं की लावायला पाहिजे होता. तेल लावल्यावर एक वेगळंच म्हणजे बरं वाटतं जरा, पण खूपच हे झालेली, घाण झालेली, म्हणून मग केस धुवून घेतले मी. आई आता जवळा टाकतील आणि जवळा आमच्याकडं फटाफट संपून जातं. अजून तयारी वगैरे करायची बाकी आहे माझी, फक्त मी टिकली लावली, बाकी काही नाही केलं. तर आता थोड्या वेळानंतर मी करणार आहे. आता साडी नेसणार आहे आज, म्हणजे एक दिवस ड्रेस एक दिवस साडी, बरं वाटतं. तर मशीनवर बघू, दुपारी मला बसायला भेटलं तर मशीनवर सुद्धा बसायचं आहे, म्हणजे ब्लाऊज शिवायला. आणि आता मी चपात्या बनवून घेते, कारण चपात्या चहामध्ये खायला पाहिजे, गौरांशला डब्याला सुद्धा लागेल, त्याला नाश्त्याला. बघू कसं काय कसं काय, तर चपात्या बनवते, सगळ्यांना लागतील म्हणून. आणि आई जवळ टाकून घेतील, मग पुढचं दाखवते तुम्हाला. तर तुम्ही कंटिन्यू राहा. दोघं पण मस्तपैकी झोपलेले आहेत. त्याला पाळण्यात नाही झोपवलं, पाळण्यात झोपवते त्याला आणि तो वरती मग बेडवर झोपतो सकाळ झाले की मग. पण दोघं आज बेडवरच आहेत, जरा लांब लांब ठेवलं आहे, नाही तर गौरांश पटकन म्हणजे पाय वगैरे टाकेल म्हणून लक्ष ठेवायला लागतो, म्हणून थोडा लांब केले त्याला दोघांना पण. तर असं आहे. तर चला आता चपात्या करून देते आणि एका साईडला चहा ठेवते. तर इकडे आई साफ करतात जवळ.
हे कोणाला गौरांशला ठेवलं का टाकायला?
हम्म.
त्याला आवडतंय टाकायला. म्हणजे जवळा मोठा मोठा आहे, मोठा मोठा आहे जवळा.
टाका. हं? काय? हं.
तर गेल्या वेळेस मस्त बा, पण एवढूसा असला ना पटकन संपून जातो. खूप सारा आणला का मग तसाच राहतो. मी आता चपात्या बनवून घेते. यांनी नाश्ता केला का नाही? 2 चपात्या आहेत.
त्यांनी काय भात खाल्लाय भात.
चपात्या होत्या तरी भात खाल्लाय.
बाबांनी दूध चपाती खाल्ले.
मला काल बोले की मी चपाती खाणार दुपारी, सध्या रात्री एक भात खाल्ला, खिचडी भात तो, आणि मला बोले की सकाळी खातो मी चपाती, आणि चपाती नाही खाल्ली आणि भात खाल्लाय असलं येते.
मग ते ना तसंच असतं त्यांचं.
तर 5-6 चपात्या बनवते
पण जास्त केल्या ना की नाटकी असतात त्यांची.
म्हणून 5-6 बनवते, कारण आता गौरांशला पण डब्याला लागेल आणि उठल्यावर बघू त्याला नाश्ता. 5-6 बनवते पटापट चपाती. कित्येक दिवसातून कोलंबी बिर्याणी बनवलेली आहे. चला जेवून घेते मी आता. इकडं काय बोलतात त्याला, मांदेलीचं कालवण, इकडे जवळा. चलो तर आता जस्ट हा झोपलाय आणि आता मस्त झोपलाय. मी गेली त्याला ठेवून, म्हणजे झोपतच नव्हता. गौरांशला घेऊन गेले शाळेत, झोपतच झोपत मग ठेवून गेले मी, खेळत बसलेला. आणि त्याच्यानंतर मग मी आली, आता झोपलाय. आता 1:30 वाजायला आला. मी जेवून घेतो मस्त. आईंनी कोलंबी बिर्याणी बनवली किती दिवसातून, आता 9 दिवस तर खायलाच नाही म्हणून आता किती राहिले आजचा शुक्रवार, शनिवार आणि रविवार 2च दिवस, सोमवारपासून बंद म्हणून बनवले. रविवारी असणार चिकन वगैरे आणि रविवारी ग्रहण आहे. बघितलं मी असं की भारतात दिसणार नाही आहे ते, तरी पण गर्भवतींनी काळजी घ्यायची. आता जेवून घेते मी, 1:30 वाजले. तर आता वाजलेले 4:30 आणि मी ब्लाऊज शिवायला घेतलेला, म्हणजे हे मशीन झाले चांगली तर नाडी बसवायची आहे मला. तर आता मला नाडीच नाही भेटत. ब्लाऊज झाला एक रेडी माझा या कलरचा, आणि आईंच्या साडीला पण एका फॉल बसवायची आणि माझ्यासुद्धा बसवायचे. तर बघू संध्याकाळी. आता लवकर लवकर चपात्या बनवते. आई गेल्यात एक्सरा काढायला.
मी कशात ठेवली मला समजत नाही ती आली आणि मला आता भेटत नाही कुठं ठेवले मी. मला आता पहिला शोधायला लागेल. आणि हा महाराज आमचा उठलाय, कुठं ठेवलं मला लक्षात पण येत नाही. टोपं फिरे आता भेटली असते ना म्हणजे बरं झालं असतं. दुसऱ्या पिशवीत हां भेटली भेटली. फॉल आणले मी तो पिशवीत आहे. ते फॉल पण बसवायची. बघू आज 2-3 साड्या तरी फॉल बिडिंग करून घेणार आहे. म्हणजे आईची एक माझ्या 2 झाल्या तर बरंच होईल. तर हे बाकी आहे. तर हा उठलाय पहिला, हे सगळं टाळी इथे टाकते. आता हा काही खेळ आहे, ह्याचं काही टेन्शन नाही. पण आता वाजलेत किती, 4:30. तर मला हे सुद्धा करायचं आहे, काय बोलतात त्याला, याला आता इथं टाकते, खेळेल तो, मग नंतर झोपेल. चपात्या बनवायच्यात मला. आई दवाखान्यात गेला तर मग भाऊ 6 वाजता कामाला जातील, मग चपात्या बनवून ठेवेल. तांदळाचं पीठ संपलंय, पण तांदूळ मी काल म्हणजे वाळवलेत. बघू आता उद्या देते. आजचा म्हणजे कालची रात्र, आजचा पूर्ण दिवस रात्र, आणि मग उद्या सकाळी देते दळायला. मग तांदळाचं पीठ भेटेल मग मस्त, म्हणजे थोडंसं वाया. आणि पाऊस चालू झालाय, पाऊस पडतोय. तर चला आता याला बघते आणि मग मस्ती मशीनवर जरा करते. आता झाले रिपेअर तर बरं. चलो
तिथे असं फायबर सारखं असं ते चांगलं असेल ते लय भारी कंपनी शीट नाही.
फाडणार नाही ना, बसवून टाका मग आता.
त्या बिचाऱ्याने त्याचा रेनकोट होता का तो फेकला आणि मला थैली दिली. एवढा रिस्पेक्ट केला म्हणून मी त्याच्याकडे जातो.
थैली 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 थैली
काय हा ही थैली. हं. हं. हिला कळला, तुम्हाला नाही कळला.
पिशवी पिशवी नाही बोलणार, थैली थैली. गौरांशला तर काय करावं काय समजतच नाही. लय एकदम डोकं पुरं वाट लावून टाकली. शाळेत मारामारी करते जाऊन. टेन्शन टेन्शन आले टेन्शन. काय करावं आता. येऊन मला सांगते की नाही मी नाही मस्ती केली. ओ यो गेला हातपाय धुवायला. ओ हातपाय धुवायला गेला, मग त्याला पाठवा हातपाय धुवायला, कपडे घालायला सांगा. मग बरोबर पकडतोय तो.
प्रिन्सिपलने बोलवले आम्हाला शाळेत दोघांना. मग काय करू ग? ए गौरांश, काय करावं, मला टेन्शन आलं या पोराचं. गौरांश, तुला इथं झोपायला नाही सांगितलंय पप्पानी. चल उठ. काय करू ते सांग तू मला. हा बोल, काय करू?
मला शटाक शटाक ना.
मारून तुला काही फायदा नाही, तू नाही सुधरत, म्हणून मारणं बंद.
मग गालावर चार पाच बुक्के मार.
नाही नाही, ते तसलं काय नाही सांगायचं. तू तरी सुधारणार आहे तू. बघा कसं सांगतोय, 4-5 बुक्क्या मारा सांगतोय. वा, काय सजेशन देतोय.
गालावर. हे बघ असं.
एवढे भारी सजेशन देऊ नको तू. तुला काय सांगितलंय? हा, तुला काय सांगितलंय?
पहिलं ते तर करू मग.
काय नाही ना, सगळं करून झालंय.
मग एक मी सांगितले ते कर.
काय बघितलं? काय करू
माझा गालावर बुक्क्या मार.
मग सुधारणार तू?
हा.
अशी पोरं सुधारतात काय बुक्क्या मारून?
हा. हा.
पोरांना, छोट्या पोरांना मारलं ना पोलीस नेतील पकडून आम्हाला.
नाही.
काय करायचं काय तुला ते सुधारणार तू? शाळेत काय करायला लावलं तुला? गौरांशला काय करायला लावलं सांगा. हा, काय करायला लावलं?
ABCD.
हा हा, तरी काहीच नाही वाटत त्याला. असं सगळं लाजलज्जा सोडलेला सगळं पाय पडायला लावलं त्याला सगळ्या मुलांच्या, आणि सॉरी बोलायला लावलं ना.
पाय पडण्यासाठी आणि सॉरी करणे, सॉरी बोलणे.
काय केलं शाळेत तू?
पायाला पाहिजे.
हा, मारामारी केली ना शाळेत?
हा.
मस्त काम करतोय हा, पण आम्ही सुधारणार नाही.
अख्ख्या गावाला सांगायला खाली बसवलं, इथे काला उठून तू.
बोल
थांब थांबा.
ते वही, चल चल लिहायला.
चल चल चल, हाकायला घर.
तर चला मंडळी, वाजले तर रात्रीच्या आता 11:15 वाजायला आले आणि मला लागले भूक. जेवले मी तरी पण. मग आता मी रव्याची खीर बनवले. गौरांश झोपलेला आहे. असं त्याला 10पर्यंत नेते मी आंघोळीला. आंघोळ वगैरे करून दातबीत घासून मग झोपायला येतो तो. झोपरे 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 झोपरे. आता त्याला ठेवला असाच आणि मी नित्यांशला घेऊन गेले. नाही, मी तो झोपायला गेलेला, मग मी बसून बसून मग नंतर घेऊन गेले गौरांशला, नित्यांशला बाहेर. हे आलेत की बघायला, म्हणजे यांच्याकडे देऊन मग मी आंघोळीला गेले असते. तर लाईट बंद करून गेले मी. झिरोचा बल्ब चालू होता आणि तसं केलं ना का तो झोपून जातो. कधी कधी येतो उठून, पण कधी कधी झोपून जातो. तर आता माझे तर मस्त आंघोळ झाले, तर मी खाऊन घेते आणि मग त्याला झोपवायचं आहे. त्यालासुद्धा झोप येईल आता, भूक पण लागेल. यांना पण ठेवलं, ये जातील आंघोळीला. थोडाफार अभ्यास पण घेतला, आता जास्तीत जास्त लक्ष द्यायला लागेल. आणि मार खाऊन काय पोरं शिकत नाही आणि मार खाऊन काय म्हणजे सुधरत नाही. तर मारणं मी बंदच केले. यांना सुद्धा सांगितलं मारायचं नाही बिलकुल, नुसतं घाबरवायचं, बिलकुल ऐकत नाही बिलकुल.
तुझ्या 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 पुसायला लागल फुल तुझ्या पुसायला मेरी शिनी मेरी शिनी सोनी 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 सोनी.
तर आता हे खाऊन घेते. बाळवता घ्यायचं ना तिथून, हे काय गुंडाळा त्याला.
तुला डुगू बोलू मगाशी बोलतो, डुगू बोलतो मगाशी मला डुगू बोल. तो बघ, डुगू संपल्यावर चक्क.
जा अंघोळी करा जा.
हे बघ तुला बांधीन ना बाळू तर समजेल.
बाळा वा बाळा बांधा.
बोळा.
हे बघा ना आमची सायकल चालू. उद्या त्याचा सीट बसवा.
उद्या मी सकाळी जाईन पुण्याला, संध्याकाळी येईन घरी.
किती वाजता?
सकाळी जाईन पुण्याला, तिथे हॉटेल प्रमोशन आहे. पहिला असा हात केला की मस्त ट्रायशेप दिसायचा, आता पण मस्त हे दिसतंय.
आता डोळे आणि पोटला तर असा की <laughs> आता बोलत होते मी.
मला कोण राज कोणीतरी, अरे अश्विनला, अश्विन घरातला फोन केलता मी ते आले.
कोणी काय? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बघू मी उद्या व्हिडिओ बनवला तर बनवणार, नाही तर नाही बनवणार, कारण हे नसतात ना मग मला नाही इच्छा होत बनवायची. हे असल्याने की मज्जा येते मला व्हिडिओ बनवायला, माहिती आहे का तुम्हाला?
जसं का मी दिवसभर घरात, मी येणार ना घरात, मी काय येणार ना, लवकर येईन.
संध्याकाळी येता ना, आता संध्याकाळी किती वाजता येणार? काही नाही लवकर येत, लवकर येईन म्हणजे लवकर नाही.
आता एकवीरेला जाईन, दर्शन घेईन, जेवण वगैरे येऊन त्या हिशोबाने. हा लोणावळ्याला कायला निघालो की लोणावळ्याला एकवीरेला जाणार.
एकविराला पण जाणार. आणि आम्ही दोघं सेम सेम झाले बघा, मॅचिंग आणि सेम सेम. बाय बाय, चला बाय बाय. अरे बाबा.